Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा दीड महिना झाले.
गावात कधी आधी कधी पाणी आलं असं?
असं पहिलीच वेळ आहे ही पाणी येणं.
हे आता मग एक महिना झाला, या महिन्याभराची पाचवी वेळेस पाणी यायची.
शेतात अं, पाच एकर ऊस आणि बाकीचं सगळं सोयाबीन.
सोयाबीन सगळं गेलं, ऊस
सगळं सोयाबीन. ऊस बी गेला.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या राजेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. समोर पाचशे मीटर अंतरावरती मांजरा नदीचं पात्र आहे. मांजरा नदी म्हणजे धाराशिव आणि बीड जिल्ह्याची सीमा. पाटोदा तालुक्यातील गवसगाव या गावी उगम होतो आणि त्यानंतर तिथं कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि नंतर गोदावरी नदीला मिळते. पहिल्यांदा आपण जर बघत असेल तर इथून चारशे ते साडेचारशे मीटर आतमध्ये नदीचं पात्र आहे. आत्ता जवळपास ही सर्व जी शेतं आहेत, अनेकांचे सोयाबीन असेल, ऊस असेल, ही सर्व पाण्याखाली गेलेली आहेत. आत्ता मागील तीन दिवसापूर्वी अनेक राजेगाव जे विनायक मेटे यांचं गाव आहे, स्वर्गवासी आमदार होते ते, त्यांच्या गावामध्ये पाणी गेलं होतं. अनेक गोठ्यामध्ये पाणी गेलेलं होतं. पलीकडे बहुला गाव आहे कळंब तालुक्यातील, इकडे दैठणा गाव आहे. ही सर्व गावं पाण्याखाली गेलेली होती. आज आता परत बीड जिल्ह्याला आणि धाराशिव जिल्ह्याला, मराठवाड्यातील अन्य जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. आता थोडा पाऊस कमी झाला असला तरी हा धोका टळलेला नाही. अनेक गावामध्ये पाण्याचा फ्लो वाढलेला आहे, नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती पाहायला मिळते. अनेक वर अनेक दिवसांपासून, वर्षांपासून जी बीड जिल्ह्याची दुष्काळ दुष्काळ देशा आणि दुष्काळाचा भाग म्हणून ओळख असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये ही सर्व परिस्थिती आहे. आता इकडे जर बघितलं आपण, हे काढायला आलेलं सोयाबीन सर्व पाण्याखाली गेलेलं आहे. आता नुकतंच कधीही काढायला येऊ शकतं. ऐंशी नव्वद दिवसाचा हा सोयाबीनचा पिरियड असतो. जसं दसऱ्यापर्यंत हे सर्व पिकं काढायला येतात. समोर दिवाळी येऊन ठेपलेले अनेक शेतकऱ्यांनी कुटाचे उसने पैसे घेऊन हे बियाणं खरेदी केलेलं असेल किंवा ते पेरलेलं असेल, अनेकांच्या वेगवेगळ्या व्यथा आहेत. पण सध्या जर बघितलं आपण, अनेकांची पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. धोधो पाऊस कोसळतोय, पावसाची संततधार थांबलेली नाही. अनेक नागरिक आहेत ह्या गावातले, त्या नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करूयात. नमस्कार मामा, किती दिवस झाला पाऊस चालू आहे सगळा हा?
हा दीड महिना झाले.
गावात कधी आधी कधी पाणी आलतं असं
असं पहिलीच वेळ आहे ही पाणी येणं.
तुम्हाला आठवत असेल ना, आधी कधी आलतं?
ब्याण्णव त्र्याण्णवला एकदा आलं ते.
त्र्याण्णव ला, तीस वर्षापूर्वी जवळपास.
हम्म हं हं हे पहिल्यांदाच आले.
म्हणजे आता पहिल्यांदाच आलंय. गावात काय नुकसान कुणाचं? घरात पाणी
नुकसान नाही झाले, घराने पाणी गेले, शेडणी ह्यांनी गंजी गेले, त्या कडबा होऊन गेल्या.
शेण कडबा होऊन गेला सगळा जनावराचा.
हा,
या पुढं. काय नाव आहे तुझं मित्र?
श्रीकांत मेटे.
श्रीकांत मेटे. कधीपासून आहे पाणी सगळे?
हे आता मग एक महिना झाला, या महिन्याभराची पाचवी वेळेस पाणी यायची.
पाचवी वेळ आहे पाणी.
पा- पाचवी यायची वेळ आहे.
पा पाचवी वेळेस एका महिन्यात पाणी यायची.
हा.
हां,
सरकारकडून कोणी आलंय? पंचनामे झालेत काय?
सरकारकडून तलाठी आलते, पुन्हा तहसीलदार आलते, स्थानिक इथले जिल्हा परिषदेचे पुढारी आलते, खासदार येऊन गेलते होते, पण अद्याप शासनाची काही मदत पोहोच
हा.
मदत काय नाही.
पोहोच पोहोचलेली नाही.
जनावरांना.
पंचनामे झालेत का सर्व काही?
पंचनामे झालेले आहेत.
झाले.
हां.
ठीक आहे, या इकडे पुढे. काय नाव आहे तुमचं?
मी विजय रामहरी मेटे.
कधीपासून आहे? तुमचं किती गेलं शेत पाण्याखाली?
आमचं शेत गेले अकरा एकर जमीन गेली पाण्याखाली.
काय होतं शेतात?
अं, शेतात अं, पाच एकर ऊस आणि बाकीचं सगळं सोयाबीन.
सोयाबीन सगळं गेलं.
सगळं सोयाबीन.
ऊस कुठे आहे तुमचं शेत?
ऊस बी गेला. ठीक आहे त्या पलीकडे.
हे दिसतंय ते तुमचं शेत आहे काय?
हा, खाली लोळलेलं दिसतंय ते सगळं.
सगळा ऊस आडवाच झालाय म्हणायचं.
आडवा आडवा झाला, सगळं खाली पडलं.
जवळपास हे प्रत्येक शेतकऱ्यांच्या व्यथा सारख्याच आहेत. कुणाचा ऊस आहे, कुणाची सोयाबीन आहे आणि मागच्या पंधरा दिवसापासून इथं ह्यांच्या शेतामध्ये पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जर अजून तीन दिवस हा पूर्ण इशारा दिलेला आहे I am डीनं, हवामान खात्यानं, की हा धोका अजून टळणार नाहीये. पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये जे काही नैऋत्य मोसमी वारे तयार झाले त्यामुळे हा मध्य महाराष्ट्र असेल किंवा उर्वरित प्रदेश असेल विदर्भ, तिकडे पावसाचा दा-, पावसाची दाट शक्यता आहे. त्यामुळे हा पाऊस धोधो कोसळतोय. अजून तीन दिवस हा धोका टळणार नाही. जर हे पात्र सोडून अशा नद्या ज्या क-, कधी न वाहणाऱ्या नद्या तीस तीस वर्षानंतर आता जर वाहत असतील, पलीकडे जर गेलं पुढे तर आपण सीना नदी, अ, परांडा, भूमचा हा सर्व भाग आहे. अशा नद्या पहिल्यांदा दुथडी भरून वाहत आहेत. लोकांच्या घरात पाणी आलेलं आहे, अनेकांचा संसार उद्ध्वस्त व्हायची वेळ झालेली आहे. पण आता हा पाऊस जर जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत हा धोका टळणार नाही. माझा सहकारी लोकोजी सोबत मी स्वानंद बिकट थांबतो आज इथं थेट केजवरून.